व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला तेजस तुंगारचा महाप्रपंचतर्फे सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे, त्यामुळे खूप घाई गडबडीमध्ये खरं तर हा व्हिडिओ बनवण्यात येत आहे. मात्र घाई गडबडीमध्ये जरी हा व्हिडिओ आम्ही बनवत असलो तरी देखील यातल्या काही महत्त्वाच्या गोष्टींकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. आपल्या महाराष्ट्र राज्यातील तरुणांसाठी एक खूप सुवर्ण संधी राज्य सरकार देत आहे. त्या सुवर्ण संधीचा लाभ आपण घ्यायलाच हवा मित्रांनो, आणि तीच गोष्ट आज तुमच्यासमोर मांडत आहोत. तेव्हा आजचा हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण अत्यंत महत्त्वाची माहिती आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहोत. तर घडलंय काय, महाराष्ट्रात एकवीस ते सव्वीस वर्ष वयोगटातील पदवीधर तरुण आणि तरुणी असतील तर ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत उपयोगाची आहे आणि तुमच्या कामाची आहे. राज्यातील तरुणांना प्रशासनासोबत काम करण्याचा अनुभव मिळावा आणि त्याचबरोबर तरुणांमधील कल्पकता आणि वेगळा विचार मांडण्याची क्षमता, उत्साह, तंत्रज्ञानाची आवड यांचा उपयोग प्रशासनास व्हावा यासाठी मुख्यमंत्री फेलोशिप प्रोग्राम दोन हजार पंचवीस सव्वीस जाहीर करण्यात आलेला आहे. आता हा नेमका प्रोग्राम कसा आहे हे सविस्तर जाणून घेऊया. या कार्यक्रमामध्ये या उपक्रमाअंतर्गत साठ फेलोंची निवड करण्यात येणार आहे. उमेदवार कोणत्याही शाखेतील पदवीधर असावा. गरजेचं नाहीये की सायन्सचाच पाहिजे, आर्ट्सचा सुद्धा चालू शकतो. मात्र या पदवीधराला किमान साठ टक्के गुण आवश्यक आहे. त्याचं कारण असं आहे की तुम्हाला प्रशासनामध्ये थेट सहभाग घेऊन सेवा करण्याची संधी देण्यात येत आहे. किमान एक वर्षाचा पूर्ण वेळ कामाचा अनुभव आवश्यक असेल. पूर्ण वेळ स्वयंरोजगार, स्वयं उद्योजकतेचा अनुभव देखील ग्राह्य धरण्यात येणार आहे. मराठी भाषा लिहिता, वाचता व बोलता येणे अत्यंत आवश्यक आहे. हिंदी हिंदी आणि इंग्रजी भाषेचे पुरेसे ज्ञान आवश्यक राहील. संगणक हाताळणी आणि इंटरनेटचे ज्ञान अनिवार्य आहे. दोन ऑनलाईन परीक्षा आणि मग मुलाखती होणार. महिला फेलोंची संख्या एकूण संख्येच्या एक तृतीयांश असेल. निवड झालेले फेलो विविध जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अधीनस्थ काम करतील. I I T mumbai कडून हा पदव्युत्तर प्रमाणपत्र अभ्यासक्रम आयोजित केला गेला आहे. फेलोंना I I T mumbai कडून स्वतंत्र प्रमाणपत्र दिले जाईल. शासनाकडून फेलोशिप कार्यक्रम यशस्वीपणे पूर्ण केल्याचं प्रमाणपत्र सुद्धा देण्यात येईल. फेलोंचा दर्जा हा शासकीय सेवेतील गट अ अधिकाऱ्यांच्या समकक्ष असेल.
या कार्यक्रमाअंतर्गत निवड झालेल्या फेलोंना दरमहा वेतन छप्पन्न हजार शंभर रुपये आणि प्रवास खर्च पाच हजार चारशे रुपये असे एकत्रित एकसष्ट हजार पाचशे रुपये देण्यात येणार. या कार्यक्रमाचा उद्देश या तरुणांना सार्वजनिक हितासाठी काम करताना व धोरण निर्मिती करताना योग्य साधनं आणि शास्त्रीय पद्धतींचा वापर करण्यासाठी तयार करणं, तसंच मोठा स्केल असलेल्या बिग तिकीट सरकारी विकास कार्यक्रमांना राबवण्यासाठी आवश्यक ज्ञान, कौशल्य आणि क्षमता वाढवणं हा असे. त्या व्यतिरिक्त या वर्षभरामध्ये हे फेलो राज्यातील अनेक मान्यवर नेते मंडळींशी व अनेक मोठ्या पदांवरील सरकारी अधिकाऱ्यांशी वेळोवेळी संवाद साधत राहतील. हा अनुभव या तरुणांच्या करिअरसाठी एक खूप मोठं लॉन्चिंग पॅड ठरू शकतंय. तेव्हा सी एम फेलोशिप प्रोग्रॅमसाठी प्रयत्न करणाऱ्या सर्व तरुणांना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, जोरदार प्रयत्न करा. ऑनलाईन परीक्षा आहे. ऑनलाईन परीक्षा झाल्यानंतर मुलाखती होणार आहेत. मुलाखतीमधून निवड झाल्यानंतर तुम्हाला थेट प्रशासनामध्ये जिल्हाधिकारी, विशेष कार्यकारी अधिकारी यांच्यासोबत काम करण्याची सुवर्ण संधी सरकार देत आहे. तेव्हा या संधीचा भरपूर प्रमाणामध्ये फायदा घ्या. आपल्या परिचयातील जे कोणी एकवीस ते सव्वीस वयोगटातील तरुण तरुणी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पोहोचवा. गव्हर्नमेंटच्या साईटवर याबाबतची सगळी माहिती सविस्तरपणे देण्यात आलेली आहे. या उपर जर तुम्हाला या उपक्रमाबद्दल आणखी काही माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुमचा प्रश्न कळवा. आम्ही आमच्या परीने यथायोग्य माहिती तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवू. अत्यंत महत्त्वाची ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती म्हणून हा खास व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्या तरुण मित्र मैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, आणि सगळ्यांना कळू द्या की सरकार जी संधी देत आहे त्या संधीचा आपण सगळ्यांनी लाभ घेणं गरजेचं आहे. नेहमीच सरकार आमच्यासाठी काय करतंय काय करतंय असा प्रश्न न विचारता सरकार जर संधी देत असेल तर त्या संधीचा फायदा सुद्धा आपण नक्कीच घेतला पाहिजे. तूर्तास आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. मात्र हा व्हिडिओ आपल्या परिचितांमध्ये शेअर करायला अजिबात विसरू नका. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप आवर्जून घ्या. सबस्क्रिप्शन तर घेतलेलं असेलच तुम्ही. जर अजून सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करून टाका. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे बटन आहे जॉईन नावाचं त्याला क्लिक करा. म्हणजे आपण ज्या योजना आपल्या परिवाराच्या सदस्यांसाठी राबवत आहोत त्यांना बळकटी मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. भद्रगिरीश्वर सीताराम भगत जन प्रिय सीताराम. भद्रगिरीश्वर सीताराम भगत जन प्रिय सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. जानकी रमणा सीताराम जय जय राघव सीताराम. जानकी रमणा.